अबोली या मालिकेच्या 11 जूनच्या भागामध्ये अबोली खूप उदास असते आणि ती न उदासपणे बसलेली असताना तिकडे रमा येते. रमा म्हणते, काय झालं अबोली? अबोली म्हणते, आई म्हणजे आत्तापर्यंत ज्या केस मी लढले ना त्या केसमध्ये कसं होतं, त्या सगळ्या केस घरच्या होत्या. घरच्या केसमध्ये मला माहिती होतं कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय, कोण कसं वागतंय. पण या केसमध्ये काय होते माहिती आहे, मी पहिल्यांदाच ही बाहेरची केस लढल्यामुळे मला यातलं एवढं डिटेलमध्ये खरंच काही माहिती नाही आहे. यावरती रमा म्हणते, हे बघ, तुझा सत्यावरती विश्वास आहे ना, मग सगळं काही चांगलंच होईल. तू एक लक्षात ठेव की सत्याची नेहमी जीत होत असते आणि त्यामुळे तू तुझ्या मार्गाने चालत राहा ना. त्यावरती अबोली म्हणते, आणि या सगळ्यामध्ये अंकुश सर सुद्धा माझ्याशी बोलायला तयार नाहीयेत आणि त्यामुळे मला खूपच वाईट वाटतंय. त्यावरती लगेचच रमा म्हणते, हे बघ, त्याला तुझी काळजी वाटते ना, म्हणून त्याने हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे तू न या सगळ्यामध्ये उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होईल ग. असं म्हटल्यावरती मात्र आता इकडे अबोली म्हणते, आई होईल ना सगळं ठीक? रमा म्हणते, हो, तुझा देवावरती विश्वास आहे की नाही? देवावरती विश्वास ठेव, तो सगळं काही ठीक करेल. असं म्हणत रमा आणि अबोली बोलत असतात. त्यानंतर इकडे शक्ती खूप चिडलेला असतो. आज अबोली टप्प्यात होती, तिला मारू शकत होतो मी, मग का मला तिकडून घेऊन आलास? यावर तो माणूस म्हणतो, ए तसा मेसेज आला होता आणि तो मोबाईलमधलं रेकॉर्डिंग दाखवतो की अबोलीला मी काही सांगितल्याशिवाय मारायचं नाहीये, जोपर्यंत मी इकडून आदेश देत नाही तोपर्यंत अबोलीला अजिबात मारायचं नाही. हा आता मेसेज वाचून शक्ती म्हणतो, पण माझ्याकडे एकदा काम सोपवलं की हे असं कुणाचं ऐकायची मला सवय नाहीये. या सगळ्यामध्ये मला न फक्त माझं ऐकायची सवय आहे. यावर तो माणूस म्हणतो, तुला ज्या कामाचे पैसे मिळालेले आहेत तो जो मालक सांगतोय ते तुला ऐकायलाच लागेल. त्याने तुला सांगितलंय की सध्या तरी अबोलीला संपवायचं नाहीये तर नाही संपवायचं आहे. तुला जे काही ऑर्डर दिल्या जातील त्याचप्रमाणे तू सगळं करायचं आहेस. असं म्हणत तो आता शक्तीला ऑर्डर देत असतो. शक्ती चिडलेला असतो, पण शक्तीला त्या ऑर्डर फॉलो करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्यायच नसतो. तोपर्यंत आता मात्र शक्ती गप्प बसतो. इकडे आता अबोली अंकुशला सकाळी काहीतरी बोलायला येते आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण अंकुश अबोलीच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. अबोली त्या केसबद्दल बोलत असते की मला त्या केसमध्ये तुमची हेल्प हवी आहे, मला काही माहिती लागेल, हे सगळं ती बोलत असते. पण त्याच वेळेला अंकुश तिच्याकडे काहीही बोलत नसतो आणि तिकडून निघून जातो. अबोली बिचारी उदास होते आणि आता उदासपणे बसली असताना तिकडे रमा येते. रमा म्हणते, अबोली मी तुला म्हटलं ना, अगं त्याला सुद्धा कळत नाहीये की काय करावं ते, त्याला तुझी काळजी वाटते, आज तो तुझ्यावरती चिडलाय खरा, पण त्याला त्याचं गिल्ट पण आहे की मी अबोलीला एकटीला सोडून गेलो म्हणून हे सगळं घडलं आणि त्यासाठी तो हे सगळं करतोय. तू मनामध्ये त्याच्याविषयी वाईट वाटून घेऊ नकोस, राग मानू नकोस. त्याचा राग निवळला ना की बरोबर तुझ्याशी तो बोलेल. अबोली म्हणते, पण आई, या केसमध्ये मला त्यांची मदत सुद्धा हवी आहे. या केसचा कसा निभाव लागणार आहे मला काही कळतच नाहीये. मला आत्ता परशूच्या बायकोला आणि आईला भेटायला जायचं आहे. सरांसोबत बोलले असते तर कदाचित मला बरं वाटलं असतं किंवा त्यांनी माझी मदत केली असती. काय करू मलाच कळत नाही, असं म्हणत अबोली रमासोबत आपलं मन मोकळं करत असते. रमा तिला सांगत असते, हे बघ, त्याला सुद्धा तुझी तितकीच काळजी आहे. सगळं काही झालं ना की त्याचा राग शांत होईल आणि सगळं सुरळीत होईल. तू थोडा वेळ वाट पहा, असं म्हणत ती रमा आणि अबोली दोघी जणी गप्पा मारत असतात. रमा आणि अबोली गप्पा मारत असताना इकडे तोपर्यंत चिडलेले सिनियर इन्स्पेक्टर ऑफिसमध्ये येतात. चिडलेले सिनियर इन्स्पेक्टर ऑफिसमध्ये येऊन क्रिश आणि अंकुश यांच्यावरती आगपाखड करतात आणि काय आहे हे सगळं, म्हणजे आत्तापर्यंत मी तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आणि क्रिश तुला प्रमोशन मिळावं यासाठी प्रयत्न करतोय आणि तुमच्या हातून तो एक क्रिमिनल म्हणजे माथेफिरू क्रिमिनल शक्ती पळून गेला. म्हणजे तुम्ही बहुरुप्याच्या केसमध्ये किती फ्लुएंटली केस हँडल केलीत आणि आज मात्र या सगळ्यामध्ये तुम्ही एकदम हतबल ठरलात. मला तुमचं हे वागणं बिलकुल पटलेलं नाहीये. आज तुमच्यामुळे माझी मान शर्मेने खाली घेतली. मला माझे सिनियर विचारतायत की ज्या पोलीस चौकीची तुम्ही रेकमेंडेशन करताय त्या पोलीस चौकीतला एक व्यक्ती पळून जातोय आणि तो व्यक्ती पळून गेल्यावरती तुम्ही काय करताय, हातावरती हात देऊन बसून राहताय. या सगळ्यामध्ये मला जाब विचारला जातोय, मी काय उत्तर देऊ त्याचं, असं म्हणत सिनियर इन्स्पेक्टर क्रिश आणि अंकुशवरती आग पाखड करतात आणि ते आता म्हणतात, क्रिश त्या दिवशी तू कुठे होतास रे? म्हणजे ज्या दिवशी ते माणसं फवारणीसाठी आली होती तेव्हा तू कुठे होतास? क्रिश म्हणतो, एक ना हायवेवरती अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये हापूस आंब्यांच्या पेट्या खाली पडल्या होत्या आणि त्याच्यावरून बरेचसे लोक घसरून खाली पडत होते. घसरून खाली पडत असल्यामुळे त्याच वेळेला मोटरबाईक स्वारांचे अपघात होत होते, आंबे चोरी होत होते आणि तो सगळा मॅटर मी सॉल्व्ह करण्यासाठी तिकडे गेलो होतो. यावरती पोलीस म्हणतात, बरं त्यावेळेला तू तिकडे गेला होतास, पण त्यानंतर काय केलंस तू? त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये कुठे होतास, ऑफिसला का नाही आलास? मग मात्र क्रिश म्हणतो, मी कॉफी पिण्यासाठी घरी गेलो होतो. आता इथेच त्यांचं डोकं फिरतं आणि ते म्हणतात, कॉफी पिण्यासाठी घरी गेलास, काय गरज होती कॉफी पिण्यासाठी घरी जायची? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या दोघांच्या मध्ये जे वाद आहेत ना ते वाद पहिले मिटवून टाका, त्याच्यामुळे कामावरती परिणाम होता कामा नये. आणि 4 दिवस, फक्त 4 दिवसाची मुदत आहे, या 4 दिवसामध्ये तुम्ही दोघांनी तो जो कोणी शक्ती पळून गेलाय त्या शक्तीला शोधायचं, त्याचं काम तमाम करायचं आणि इकडची केस ही सॉल्व्ह करायची आहे. यापुढे मला तुमचं काहीही ऐकायचं नाही, असं म्हणत इन्स्पेक्टर 4 दिवसाची मुदत देतात आणि दोघांनाही खूप आता चांगलाच जाब विचारतात. अंकुश आणि आता क्रिश मान खाली घालतात. इकडे तोपर्यंत अबोली परशूच्या बायकोला भेटायला आली असते. परशूच्या बायकोला भेटायला आल्यावरती अबोली तिला प्रश्नांचा भडीमार करते आणि त्यावरती ती सांगते, म्हणजे परशूने खून केला नाही हे जरी खरं असलं तरी सुद्धा त्या ह्याच्यावरती परशूच्या हाताचे चाकूवरती ठसे आहेत. मग जर त्याने खून केला नाही तर दुसरं कुणी ज्याने खून केला त्याचे ठसे त्या चाकूवरती का नाही आहेत? यावरती परशूची बायको म्हणते, त्याचं असं झालं असेल की या सगळ्यामध्ये त्याने हाताला काही लावलं असेल, हातात काही घातलं असेल, म्हणून कदाचित ठसे नसतील आली. तर आता परशूची आई म्हणते, तुला भारी सगळं समजतं. अबोली म्हणते, नाही आजी, तुमची सून खरंच हुशार आहे, तुमची सून हुशार आहे, तिने अचूकपणे हे पकडले की त्याने बोटामध्ये नक्कीच काहीतरी घातलेलं आहे म्हणूनच त्याचे ठसे नाही आलेत. यावरती मग मात्र इकडे आता अबोली म्हणते, सगळं मला डिटेलमध्ये सांग त्या दिवशीचं. यावरती परशूची बायको सांगते, त्या दिवशी सकाळी निघाले ना तेव्हा आम्ही त्यांच्या हाताला औषध लावायला पण विसरले होते. अबोली म्हणते, औषध? कसलं औषध? यावरती परशूची बायको सांगते, त्यांच्यानं हाताला छोटीशी जखम झाली होती, म्हणजे उजव्या हाताच्या अंगठ्याला लागलं होतं, त्याला बँडेज बांधलेलं होतं आणि त्याच्यावरती औषध लावायचं राहिलं होतं. अबोली म्हणते, काय? मला डिटेलमध्ये सगळं सांग. मग परशूची बायको डिटेलमध्ये सगळं सगळं सांगते आणि अबोलीची खात्रीच पटून जाते की परशूने खून 100% नाही केलेला. मग मात्र अबोली तिकडून बाहेर पडते. इकडे तोपर्यंत क्रिश आणि अंकुश दोघंजण समोरासमोर येतात. क्रिश म्हणतो, सॉरी सर, म्हणजे मला माफ करा, त्या दिवशी खरं तर मी घरी कॉफी प्यायला जायलाच नको होतं. अंकुश म्हणतो, अरे it's okay, म्हणजे कधी कधी गोष्टी आपल्याला कळत नाहीत, आपण न कधी कधी या गोष्टींचा विचार पण करत नाही, त्या गोष्टी होतात. त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू इतका विचार करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती क्रिश म्हणतो, अजून एका गोष्टीसाठी मला माफी मागायची आहे, मला ना तुमची माफी मागायची आहे, कारण मी तुमचा एकेरी उल्लेख केला, मी तुमच्यावरती आगपाखड केली, खरंच मला माफ करा. यावरती अंकुश म्हणतो, अरे क्रिश, आपण फक्त सिनियर ज्युनियर नाही आहोत, तू माझा मेहुणा आहेस, फक्त मेहुणा पण नाही आहेस, त्या पलीकडे जाऊन तू माझा मित्र सुद्धा आहेस, त्यामुळे मित्रांच्या मध्ये इतक्या गोष्टी होत असतात, तू इतकी काही काळजी करू नकोस, सगळं काही सुरळीत होईल. आणि आता आपण फोकस करायचा आहे तो फक्त आणि फक्त त्या फवारा करणाऱ्या लोकांना पकडून काढण्यासाठी. असं म्हणत दोघं जण पुन्हा एकत्र आले असतात. मनामधले सगळे राग रुसवे हे विसरून दोघं जण पुन्हा एकदा नव्या जोमाने केस लढण्यासाठी तयार असतात. तोपर्यंत इकडे आता घरामध्ये मनवा सामान वगैरे घेऊन येते आणि तिला रमा छेडत म्हणते, प्रिन्स मला विचारत होता की मनवा कुठे गेले, सांगायला हवं होतं का? मनवा म्हणते, काय काकी तू सुद्धा का? असं म्हणत मनवा चक्क लाजते आणि आता काहीतरी जेवणासाठी खास बनवण्याचा प्लॅन करत असताना तिकडे अबोली येते. अबोलीला उदास बघून मनवा म्हणते, वहिनी काय झालं? रमा म्हणते, अगं काही नाही, अंकुश थोडासा तिच्यावरती रागावलाय ना म्हणून तिला जरा वाईट वाटतंय. अबोली म्हणते, मी आत्ता ना सध्या गेले होते इकडे परशु आणि त्याच्या बायकोला म्हणजे परशुच्या बायकोला भेटायला, तिच्याकडून सगळी माहिती काढून आणली. यावरती मग मात्र मनवा म्हणते काय घडलं होतं. मग अबोली घडलेला प्रकार मनवाला सांगते आणि ती म्हणते त्या रात्री परशु तिकडे गेला होता, त्याने धमकी दिली, धमकी दिल्यानंतर भूषण शेठनी कागदपत्र दिले. ते कागदपत्र घेऊन परशु काही पावलं पुढे आला. काही पावलं पुढे आल्यावरती त्याला समजलं की ते कागदपत्र माझे नाहीच आहेत, म्हणून तो पुन्हा मागे फिरला. पुन्हा मागे फिरल्यावरती आता त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की तिकडे भूषण शेठ पडलेला आहे, भूषण शेठच्या पोटामध्ये चाकू आहे. तो त्याला वाचवायला गेला, चाकू हातात घेतला आणि तितक्यात पोलीस आले. बोलता बोलता अबोलीच्या लक्षात एक गोष्ट येते की पोलीस आले. मग अबोली म्हणते मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये पोलीस कसे काय आले, पोलिसांना कोणी बोलवलं? म्हणजे हा सगळा डाव होता परशुला अडकवण्यासाठी, ज्या अर्थी लगेचच तिकडे पोलीस आले, कारण परशु कागदपत्र घेऊन काही अंतर पुढे गेला तोपर्यंत भूषण शेठ जिवंत होता. मग 8 ते 10 मिनिटात भूषण शेठ मेल्यावरती तेवढ्या वेळात पोलिसांना फोन कुणी केला, पोलीस आले आणि भूषणच्या खुनामध्ये ह्याला अटक करून गेले. नाही नाही, आता तर माझा दृढ विश्वास बसलेला आहे की या केसमध्ये परशुने काही नाही केलेलं आहे. इकडे रमा सांगत असते मनवाला हल्ली ना क्राईम स्टोरी ऐकायला खूप आवडतात, मनवा अगं तू हल्ली रोमॅन्टिक स्टोरी ऐक बरं, असं म्हणत इकडे आता रमा मनवाची छेड काढत असते. पण मनवा मात्र ही स्टोरी ऐकण्यात आणि अबोलीला मदत करण्यामध्ये इंटरेस्टेड असते. तोपर्यंत इकडे आता राघूने फोन करून क्रिशला सांगितलेलं असतं, क्रिश अरे तू तिकडे काय करतोयस, ये ना घरी जेवायला येणार आहेस का? क्रिश म्हणतो राघू सध्या तरी मला वेळ नाहीये, मला इतका वेळ नाहीये की मी घरी येऊन जेवण जेवू शकेन, माझ्याकडे खूप काम आहे. यावरती राघू म्हणते ऐक ना क्रिश, असं म्हणत ती क्रिश सोबत बोलत असते, पण क्रिश तिला नकार देतो. तितक्यात अंकुश येतो, क्रिश काय चाललंय तुझं? म्हणजे आता आपलं ठरलंय ना की आपल्याला या केसमध्ये शक्तीला पकडायचं आहे आणि बाकी सगळं सोडायचं आहे. चल आत्ताच्या आत्ता आपल्याला शक्तीसाठी एक टीप आलेली आहे किंवा आपल्याला एक बातमी आलेली आहे, इमर्जन्सी, आपल्याला तिकडे जावं लागेल. असं म्हणताच अंकुशला एक महत्वाचा कॉल येतो आणि एक डेड बॉडी सापडले असं समजतं. मग अंकुश आणि क्रिश ती डेड बॉडीची आयडेंटिफिकेशन करण्यासाठी तिकडून निघून जातात. तोपर्यंत अबोली परशुची केस हँडल करत असते. परशुची केस हँडल करत असताना अबोली ते सगळं केस स्टडी करते, फोन करून त्याच्याबद्दल हवी असलेली डिटेलमध्ये माहिती मागवून घेते आणि त्या माहितीच्या आधारे कशीच केस स्टडी करता येईल, काय करता येईल, परशु खराच खरा आहे पण त्याला सोडवण्यासाठी पुरावे काय, हे एक न शंभर ती विचार करत असते. आणि थोड्या वेळात हे सगळं घडवून आणल्यावरती ती अंकुशला कॉल करते, पण अंकुश तिचा कॉल काही उचलत नाही. अबोली विचार करते, सर किती चिडलायत माझ्यावरती, म्हणजे मला मान्य आहे की माझी चूक झाली, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असली तरी सर तुम्ही माझ्यावरती इतकं चिडायला नको आहेत, मला तुमच्या मदतीची गरज आहे, मला तुमच्या आधाराची आत्ता सध्या गरज आहे, पण तुम्ही कुठे आहात? तुम्ही मला आधार देण्यासाठी माझ्या आजूबाजूला पण नाही आहात.
सर खरंच या ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे, असं म्हणत अबोली अंकुशला कॉल करत असते, पण अंकुश काही अबोलीचा कॉल उचलत नसतो. अंकुश गेलेला असतो ते म्हणजे जी डेड बॉडी सापडलेली असते त्या ठिकाणी. एक डेड बॉडी असते, सेम टू सेम शक्तीसारखा माणूस असतो, म्हणजे त्याचा चेहरा फक्त बिघडलेला असतो, तो शक्तीच असावा असा आता क्रिश आणि अंकुश यांना डाऊट येतो. क्रिश म्हणतो, सर हा शक्तीच असेल, चेहरा न पूर्णपणे खराब झालेला आहे, पण एक सांगू का, अशा लोकांचे शत्रू पण खूप असतात, अशा लोकांचे शत्रू असतात आणि या शत्रुत्वामुळे कदाचित हे सगळं घडलं असेल, कुणीतरी यांना मारून टाकलं असेल, असं म्हणत आता मात्र क्रिश अंदाज व्यक्त करत असतो की कोणीतरी अंतर्गत कलहामुळे त्यांना आता मारून टाकण्याचा प्रयत्न केला असेल. यावरती आता मात्र इकडे अंकुश म्हणतो, म्हणजे आपण आत्तापर्यंत शक्तीचा शोध घेत होतो, पण या सगळ्या प्रकारामध्ये आत्ता आपल्याला समजलेलं आहे की शक्तीचं काम तमाम झालंय, आता शक्तीचा मॅटर क्लोज. अबोलीला मारण्यासाठी प्रयत्न करत होता पण शक्तीचा मॅटर क्लोज झालाय, असं म्हणत शक्ती मॅटरवरती शिक्कामोर्तब करत ते मॅटर क्लोज करून अंकुशने आता मात्र हा पूर्णपणे विषय संपवलेला असतो. फायनली हा विषय तर संपतो, पण कोर्टामध्ये अबोली आणि आता श्रेयसची भेट होते. श्रेयस पहिल्याच भेटीत अबोलीच्या प्रेमात पडलेला असतो. या सगळ्यामध्ये आता श्रेयस आणि अबोली यांच्यामध्ये काय नातं निर्माण होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.